नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. उन्हाळा म्हटलं की आंब्याचं सीझन, मग काय मज्जा. रोज एक पदार्थ घरी बनवले जातं. कधी आमरस पोळी, आमरस पापड, आमरस घावणे, मिल्कशेक असे भरपूर पदार्थ आहेत. ठेवणीमधले पदार्थसुद्धा आपण बनवतो. लोणचं, मोरंबा, आंबा पोळी, आंब्याचा शिरा खायसाठी असे आपण काय काय पदार्थ बनवत असतो. त्यातलाच हा एक प्रकार आहे जे गावाकडे भाजी वगैरे नसेल तर हे बनवतात आणि ह्याची मज्जा लुटतात. एकदा तुम्ही करून बघा, खूप छान लागेल, मस्त लागतं हे. आपण आता इथे दोन असे कच्च्या कैऱ्या घेतल्यात, धुवून स्वच्छ अर्धा तास पाण्यात ठेवायचं, मग त्याचे साल काढायची आणि आपण असं ह्याचे असे तुकडे करून घेतोय. मध्ये कोय असते, बाटा असतो, ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, म्हणून वरचं ते आपण काढून घेतले. असं दोन्ही कैऱ्या आपण अशा कापून घेतलेले आहेत. आता हे आपण इथे खलबत्त्यामध्ये वाटतोय. तुम्ही पाटावर वंट्यावर पण ही chatni बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्यात थोडंसं मीठ टाकायचं. मी जाड मीठ वापरते, तुम्ही कुठलाही मीठ वापरू शकता. आणि हे असं एकदम आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त असं हे वाटून झालं, वाटत आलेलं आहे. ह्यात आपण चार पाच पाकळ्या लसणाचे टाकूया. हे वाटून झालं की आपण ह्यात टाकतोय आता तिखट टाकायचं आहे आपल्याला इथे चवीप्रमाणे. तुम्ही तिखट खात असाल तर तीन चम्मच टाका किंवा आपण दोन चम्मच इथे तिखट टाकलेलं आहे. हे वाटून झाल्यावर आपण ह्यात टाकतोय दोन असे मोठे कांदे आपण बारीक चिरून घ्यायचे आणि आपण हे यामध्ये आता आपण टाकतोय दोन चिरलेले बारीक असे कांदे. कांद्यांना आपल्याला जास्त वाटायचं नाही आहे, थोडंसं असं जाडजाड वाटलं पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने आपण ह्यातमध्ये हे वाटून घेतोय. वाव, खूपच छान लागतंय, असं तोंडाला पाणी सुटते असं हे करतानाच. तुम्ही बघा करून नक्की.
हे असं वाटत आलेलं आहे. यात आपण आपल्याला टाकायचं आहे अर्धा चम्मच जिरं. जिरं तुम्ही स्टार्टला मीठ जेव्हा टाकतो तेव्हाही टाकलं तरी चालेल. मी आता टाकलं याच्यात. हे आपण आता हे असं वाटून घेऊया. हे बघा सगळं असं हे वाटून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यासाठी फोडणी पण आपल्याला ह्याला करायची आहे. तर आपण हे वाटलेलं एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती छान दिसतं एकदम. हे तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पराठा, वरण भात आणि ही चटणी खूप छान लागते. बघा असं आपण हे सगळं असं चटणी ही एका बाउलमध्ये काढून घेतोय. आता आपल्याला ह्याला फोडणी करायची आहे. गॅसवर एका कढईमध्ये आपण तेल टाकतोय. तेल तापलं की मोहरी टाकायची. मोहरी थोडी तडतडली की पाव चम्मच आपल्याला इथे हिंग टाकायचं आहे. हिंग टाकलं की बारीक अशी चिरून घेतलेली लसूण टाकायचे आहेत पाच सहा पाकळ्या. आणि हे थोडंसं लाल झालं की आपण वाटलेली ही चटणी आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे. आणि हे मस्त आपल्याला एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. असं ह्या चटणीला अशी तेल सुटतं म्हणजे इथे ही चटणी झालेली आहे. आपण हे आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि खात राहा, मजेत राहा. Thank you. बघा किती छान दिसते ते ही चटणी. आंबट अशी, आंबट तिखट अशी याची चव आणि कांद्याचा असं गोडपणा त्याच्यात येतो. खूपच छान लागते.